तर हाय गाईज, अवस्था काम 25 वाहून गेलो असतो मी, आवरा पाऊस होता. तर हाय गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता जर पाणी आला ना तर धावत जाईल मुठ्याना ना, पक्क मुठ्याना बघत राहा. गाईज, तर पहिले जेवून घेतोय. केतन पण इकडे जेवतोय, तो आल्यावर फोन करीन. मग जाऊ आम्ही मुठ्याना, बघू कधी भेटान कधी नाही. तर गाईज, नशीब आवर खराब आहेत ना, इथं आलो ना पाऊस गेला. आता पावसाची वाट बघतो, आल्यावर डायरेक्ट धाव घेते. काय बोलतो केतन? यो डेंजर माणूस आहे, एकदाच पाच पकडतोय मुठे. अवस्था अवस्था खतरनाक. चोपण्याला मातीची टाकली केतन. चिटाकली माती बेकार. पाऊस थांबला तरी भेटतय. यो बघ, यो बघ, आईला पाऊस खपला बाई, जा बिलान. यो धर, यो धर. काहीच दो हात पे दो आणि यान पकाईत लई तरी पोटने भरला झुमकर. हा असा काही तर पाऊस लय होता तर व्हिडिओ करायला काही भेटले नाही. लय म्हणजे लय वाहून गेलो असतो मी, आवरा पाऊस होता. ते मग पकडलं ना, आता दोनच भेटलं. दाखव किती भेटलं. ठीक आहे, काम 25 ब्रो. माझ्यावरच आहे इथे मोठे पण. तर आता परत पावसाची वाट बघू. यान पण भरला नाही पोट केतनचा. केतन मग अजून पकडू बोलतो. पावसाची परत वाट बघू आम्ही, तर परत पकडायला जाऊ. यो भेटला आहे आणि याला विचारला मुठे किती भेटलं, ते बोलतो 7-8. बघू तर 7-8, ये 7-8 हो. आणि त्या नाही ते
मग ते कणान ते चप्पल आहे.
जेवलो मुठ्यांची आम्ही. काय बोल, चालला 7-8 भेटलं बोलत. काहीच पाऊस परत चालू झालाय, परत चाललो. भेटू दे मुठ्या, भेटू दे मला, लगेच चालू करते व्हिडिओ. मुठ्यांचे जास्त व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे. तो बघ मुठ्या, मुठे आहे का? ए मुठेच आहे, खेकर आहे का?
हे कर आहे.
त्या आईला मुठे पण वळख नाही. इथं नाही भेटणार. तो काय आहे? काय आहे? खेकर आहे,
ते करच इथं.
खेकरी. चल पुढे जा डायरेक्ट.
थांब तिथं.
यो बघ,
यो बघ.
आणला झालोय मी या आईला. चल घरा.
ब्लर आली आईला.
घरा चल घरा.
बरोबर.
यो बघ, हेच यो एक. अरे तू कुठं चालला बाई? चल तू पण घरा. अरे बॅटरी बिटरी तू रवल्या शाप कुसकूर बॅटरीचा.
Look at this, ये है मुठ्या. ए राम रताल्या, जाऊ नको. हाँ, सो आप इसे देख रहे हैं, ये है मुठ्या. ये बहुत डेंजरस रहता है. इसको आठ पाय और दोन फांगड़े रहते हैं. इसका मोटा फांगड़ा बड़ा ही डेंजरस रहता है.
काहीच पाऊस आलता तर परत गेला. आता चाललो घरा. जर परत आला पाऊस तर परत जाऊ. वाट लावू शाप. काम 25. चप्पल कोणची चप्पल ह्या कोणाला पाहिजे असेल तर पुकाट. असला चालाय पोता पोता भरलाय नुसता. तर गाईज, कोणाला मुठे पाहिजे असतील तर चुकून पण मेसेज करू नका. न केला तर पाऊस आल्यावर गप आणायला तुमच्या ठिकाणी नाही देणार. चपलीला आवडत चिखोल भरलाय बाबा. 3.5 फूट हाईट वारली माझी. दैना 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 मैना दैना. काही चिखोल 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 लोलवा लोलवी. या मुठ्यांच्या जास्त ही चपलीचा वजन झालाय. हे चाव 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 केतनजी चाव. थांब, त्याला विचारते स्नॅप वास का, स्नॅप वास का? हे चामुंडा.
तुला मेन्शन करायला.
ए स्नॅप वास का मेन्शन करता येत तुला? ये फॉलोअर्स करते तुझे इंस्टा. काहीच बोलला नाही तो मग काय. चल निघला बाहेर स्थाना. यानी स्ट्रिक मोरल्यान माझ्या याला आता धरतं ना नेतं पोचलीन टाकते याला. स्नॅपूच नाही पाठव रोज. चल परिस्थिती आहे यार, दैनाच झाली चपलीची.
आई जी आमची गाडी इथं आहे. आणि इकडं पाणी लई साचलाय, लई बेकार. तर करा लागेल अलगच, नाही तर टांगऱ्यावरती होतील. चल केतन, काय भेटला का अजून? मग ये चल. काहीच तर आम्ही चाललो आता घरा. बॅटऱ्या पण लो झाल्या सगळ्या, पॉवर बॅटरीची. चालतो घरा. आता एक एक टप्पा मिळतो. बाईकवर तो बाईकवर. अरे पलताव पलताव पलताव, थांब थांब, ए जाऊ नको. पिलकाट. हा.
कॅमेरा जवळ.
अरवत झालं सगळं. या काय स्नॅप बोलते पब्लिक, नुसतं स्नॅप स्नॅप स्नॅपसाठी कधी पेर त्याला. हॅलो गाईज, मी आहे मुठ्या. तू कसा बोलतो तो?
हेलो गाइस, ये है मुठिया.
हा, हे.
इसको चार आठ पाय दोन पाय.
बैगन बाई चालला घरा, बस बोलत.
जास्ती नको.
जास्ती नको बोलत. उद्या पण जायचं का? हा.
चल जाऊ.
रोज का व्हायचं?
नको रोज रोज. त्यांना पण आराम भेटतो, ते जायला वरती रोज येतात.
चिवण्यानं चल कुठेतरी.
चल खारी.
कुठं?
ते
ओळखीचा नाही का कोण?
ओळखीचा नाही, ते खारीन चल आला.
चल. तर गाईच बस झाल्या, आऊत झाली, आता नाही जात आम्ही. बस झालं आवरच, यानं पोट भरू. तर गाईच बाई उभं कुठं निघला बाई, चालला जरा दात माय चाल मी. तर गाईज छोटासा ब्लॉग होता ह्यो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वाट बघा पुढच्या व्हिडिओ. Tata, bye bye.